राणा डग्गुबती, एक प्रेरणादायी जीवनकथा. बाहुबलीमध्ये अगदी दमदार भूमिका निभवले. निश्चय म्हणजे आला मध्ये काम होलं जातो. या चित्रपटामुळे राणा डग्गुबतीला सिनेसृष्टीची एक वेगळी ओळख मिळाली. खलनायक भल्लालदेवची भूमिका साकारून त्याने प्रेक्षकांच्या मनावर वेगळी छाप सोडली. मात्र पडद्यावर ताकदवान दिसणाऱ्या या अभिनेताची खलनायक और प्रेरणादायी या कहाणी अधिक क्लिष्टकारी आणि प्रेरणादायी आहे. हल्ली राणा आपल्या ओटीटी मालिकेत राणा नायडू टू च्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे. ही मालिका तेरा जून म्हणजेच आजपासून नेटफ्लिक्सवर स्ट्रीम करीत आहे. याच प्रमोशन दरम्यान एका मुलाखतीत त्याने आपल्या आरोग्याविषयी काही धक्कादायक गोष्टी मंजूर केल्या. एका डोळ्याने तो दिसत नाही हे त्याने खुलम केलं. त्याने हसत सांगितलं, आता हा तर विनोदच बनला आहे. जेव्हा मी ॲक्शन सीन करतो तेव्हा फार अडचण होते. त्याला शूटिंग दरम्यान धूळ असेल किंवा लेन्सशिवाय राहिल्याने त्रासदायक वाटतं, पण त्याने त्याचे कमजोरी म्हणून कधीच स्वीकारले नाही. राणाने अल्लू अर्जुन सोबत एक मजादार किस्सा देखील सांगितला. अल्लू अर्जुनने विचारलं की तू रडतोयस का? राणाने उत्तर दिलं, नाही रे, ही माझ्या डोळ्यांतली पाणी आहे. त्याच यावर कॉर्निया आणि किडनी ट्रान्सप्लांट झाला आहे. राणाने हेही समोर ठेवलंय की तो आता टर्मिनेटर बनलाय. त्याचं म्हणणं आहे की अनेक लोक आपल्या शारीरिक कठीणायांना लपवतात, पण त्याने त्याच्या विषयाला स्वीकारूनच एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं. याने तो सिद्ध करतो की सच्चा हिरो तोच असतो जो स्वतःशी आणि परिस्थितींशी झुंजतो. राणा आता फक्त एक अभिनेता नाही, तर अनेकांच्या प्रेरणा देखील बनलाय. त्याने केवळ अभिनयाच्या क्षेत्रात उत्तम कामगिरी केली नाही, तर व्यक्तिगत अडचणींचा सामना करत धैर्यानेच जीवन जगायला शिकवलं. अशा राणीप्रमाणे इतरही लोकांनी अडचणींचा सामना करत जीवनाच्या संघर्षाला सद्भावनेने स्वीकारायला पाहिजे. एकोणीसवे वर्षमेंत जुना चित्रपट चौद गाण्याचकाने व्यापार झाली. बैलगाडीतून लोक पोहोचायचे थिएटरमध्ये. महारेकॉर्ड एस्टॅब्लिश्ड होती म्हणणारी मूवी हम आपके है कौन कार्यक्रमांमध्ये बैली घरातील लोगमीची महारेकॉर्ड हो. वर्षोपूर्वी मोठ त्रास नाही बनलो.